नमस्कार, मी व्यंकटेशन अय्यर, हस्तांदोलन करीत तो म्हणाला. आज तो नावाने आमच्या टीममध्ये शामील होत होता. ओमानमधील पीडीओ या प्रथितयश कंपनीच्या अलिशान कार्यालयात आमच्या ग्रुपमध्ये आजपासून हा नवीन मल्लू जॉईन झाला होता. अशा अनेक मल्लूसोबत आजतागायत काम केले असल्याने त्यात विशेष काहीच वाटले नाही. आमच्या ग्रुपचा अन्वर नावाचा दुसरा एक मराठी सदस्य मला हळूच मराठीतून म्हणाला, चला आणखी एक युंडूगुंडू आले रे. मीही हसून अन्वरकडे पाहिले आणि कामात गर्क झालो. लंचब्रेकमध्ये सगळेजण हास्यविनोद करत असताना अय्यर मात्र शांत आणि गंभीर होता. माझ्या ते लक्षात आले. कदाचित परदेशात नोकरीचा पहिलाच दिवस, त्याचे टेन्शन असेल म्हणून मी दुर्लक्ष केले. पण संध्याकाळी कॅम्पवर गेल्यावरही तोच प्रकार. हा आपला आपला, एकटा एकटाच. असे चार पाच दिवस चालले. शेवटी मी न राहवून ऑफिस सुटल्यावर संध्याकाळी कॅम्पवर त्याच्या रूममध्ये गेलो. स्वारी अगदी शुभ्र धोतरात होती. अंगात जानवे आणि कपाळाला गंध, उदबत्ती निरंजन लावलेले आणि तोंडाने मोठ्या आवाजात स्तोत्रपठण सुरू. तुम ब्राह्मीण है क्या? मी विचारले. हाँ साब, तो म्हणाला. मैं भी ब्राह्मीण है, लेकिन मैं तुम जैसा इतना पूजापाठ नहीं करता बाबा, मी म्हणालो. तसा तो उत्तरला, साब मैं आपको क्या बताऊं, ये पूजापाठ एक साधन है अपने दुख को छिपाने का. मेरी स्टोरी सुनोगे तो जान जाओगे क्यों मैं ऐसा हूँ. असे म्हणून त्याने आपली स्टोरी सांगायला सुरुवात केली. केरळमधील पलक्कड जिल्ह्यातील राजावाडी गावाचे प्रमुख पुजारी राधास्वामी अय्यर. गावातील देऊळ त्यांच्याच ताब्यात. गावातील सगळे धार्मिक कार्यक्रम त्यांनीच करायचे. राधास्वामी होतेच वेदशास्त्रसंपन्न. आजूबाजूच्या पन्नास साठ गावात राधास्वामी इतका मोठा वेदविद्वान नव्हता. राजावाडी गावात मोठे घर, शेती आणि गावातील सगळी पूजा, यज्ञ, लग्न समारंभ हे राधास्वामींचे उत्पन्नाचे साधन. पत्नीचे नाव लक्ष्मी तर व्यंकट हा मुलगा. व्यंकट होता तिसरीला. अभ्यासात प्रचंड हुशार. पण वडिलांचा पारंपरिक व्यवसाय पुढे चालवायचा म्हणून व्यंकटला आठव्या वर्षीच पलक्कडला वेधशाळेत पाठवण्यात आले. तिथून व्यंकटची ओढाताण सुरू झाली. त्याला शाळा शिकायची होती, खूप मोठे व्हायचे होते. गावातील इतर घरातील बरीचशी माणसे दुबईला नोकरीला होती. ती सुट्टीला गावी येत तेव्हा त्यांची ऐट पाहून व्यंकटला नवल वाटे. इतर मुले बाबांनी दुबईवरून आणलेली नवीन नवीन खेळणी घेऊन खेळत तेव्हा व्यंकटला वाटे, आपल्याला का नाही अशी खेळणी मिळत. तो आईला विचारी, हट्ट करी, तू पण बाबांना सांग ना दुबईला जायला. पण आई त्याची समजूत काढून म्हणे, अरे बाबा, आपण तर पंडित आहोत, आपण नसते जायचे बाळा तिकडे. मग तो पुन्हा म्हणे, पण मी जाणार मोठा झाल्यावर दुबईला. आई कशीतरी त्याला गप्प करी.
त्यात आता तर शाळा सुटली. आता वेधशाळा म्हणजे आयुष्यभर पूजापाठ करून जीवन जगावे लागणार. त्याचे मन बंड करून उठे. कित्येक दिवस तो जेवतही नसे. कशीबशी दोन वर्षे काढली तिथे. अजून तीन वर्षे बाकी होती. आणि एक दिवस एक दिवस त्याला पलक्कडमधील एक मित्र राघवन भेटला. त्याचे वडील दुबईला होते. त्याच्याकडे पैसेही भरपूर असायचे. व्यंकटची अवस्था त्याला बघवेना. तुला पळून जायचे आहे का इथून? मी मदत करतो तुला, तो म्हणाला. अरे पण पळून जाणार कुठे? माझे काका आहेत त्रिवेंद्रमला. चल आपण दोघेजण त्यांच्याकडे जाऊ. राघवनने धीर दिला. आणि मग एके दिवशी वेधशाळेला कायमचा रामराम ठोकून ट्रेनने व्यंकट राघवनसह त्रिवेंद्रमला पोहोचला. निघताना व्यंकट खूप रडला, कारण आपण वेधशाळेतून पळालो हे समजल्यावर बाबा कधीही क्षमा करणार नाहीत. यापुढे आई बाबा आणि गाव सगळ्याला विसरावे लागेल हे त्याने ओळखले होते. तरीही जिद्दीने आणि राघवनच्या दिलाशामुळे तो त्रिवेंद्रमला गेलाच. तिथे गेल्यावर राघवनने व्यंकटची सारी कहाणी काकांना सांगितली. काका उदार आणि दयाळू मनाचे होते. त्यांनी व्यंकटला आपल्या घरी ठेवून घेतले आणि त्याच्या शिक्षणाची सगळी जबाबदारीसुद्धा स्वीकारली. अट एकच, नोकरीला लागल्यावर झालेला सर्व खर्च व्यंकटने परत करायचा. ती अट व्यंकटने मान्य केली आणि आनंदाने तो त्रिवेंद्रमच्या शाळेत जाऊ लागला. राघव पलक्कडला परतला, पण व्यंकटविषयी कोणालाही काहीही सांगितले नाही. वेधशाळेतून व्यंकट गायब झाल्याचे कळल्यावर राधास्वामींनी आकाशपाताळ एक केले. खूप शोधाशोध केली, पण व्यंकटचा ठाव ठिकाणा सापडला नाही. पण व्यंकट कुठेतरी शिकण्यासाठीच गेला आहे याची खात्री त्यांना होती. काळ पुढे सरकत होता. जात्याच हुशार असलेल्या व्यंकटने इंजिनिअरिंग पूर्ण केले आणि तिथल्याच एका कंपनीत ट्रेनी म्हणून जॉब करू लागला. तेवढ्यात राघवनच्या वडिलांनी त्यांच्या ओमानमधल्या मित्राच्या मदतीने ओमानमधल्या कंपनीसाठी व्यंकटची शिफारस केली. इंटरव्ह्यू झाला आणि हा हा म्हणता जेट एअरवेजच्या विमानाने व्यंकट ओमानला पोहोचला देखील. तर अशी ही व्यंकटची स्टोरी. तो अब तुम उदास क्यों हो, मी विचारले तर तो म्हणाला, साब अभी एक बात मुझे बहुत परेशान कर रही है. मैं अपने पिताजी, माँ और गांव को कभी देख पाऊंगा? क्या सोचेंगे वो? मी म्हणालो, घाबरू नकोस, त्या परमेश्वराच्या इच्छेने आणि आशीर्वादाने तुझे स्वप्न पुरे झाले आहेत. तोच तुला मार्ग दाखवील. त्या दिवसापासून मनावरील ओझे हलके झाल्याने व्यंकट खूप मोकळा मोकळा वाटत होता. हळूहळू तो रुळला. एक वर्ष संपले. आता सुट्टीला तो घरी जाईल. पण सुट्टीत तीन महत्त्वाची कामे आहेत. पहिले म्हणजे आई वडिलांना भेटणे, राघवनच्या काकांचे पैसे देणे आणि तिसरे म्हणजे नाजूक काम, राघवनच्या काकाच्या मुलीशी साखरपुडा. ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.